सगळ्यात पहिले मुली जेव्हा प्युबर्टी येते, म्हणजे जेव्हा पहिली पाळी येते, तेव्हा पहिल्या पाळीनंतर दुसरी पाळी ही केव्हा येणं अपेक्षित आहे?
जेव्हापासून period येतात तेव्हा पहिले 2 वर्ष period हे इरेग्युलरच असणार आहे आणि ते irregular असले तरीसुद्धा काही काळजी करण्याचे कारण नाही आहे. पण 2 वर्षानंतर मग मात्र regular यायला पाहिजे. जर ते regular नसतील तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. बरेचशा वेळेला काय होतं माहिती आहे का, 5-5, 6-6 महिने मुलींना period येत नाही आणि मुली घरीच थांबतात. तसं नाही व्हायला पाहिजे, कारण मग नंतर मग पुढे कॅन्सरचा धोका वाढतो. त्यामुळे प्रत्येक वेळेला जर 2 महिने झाले, 2 महिन्यापर्यंत वाट बघा, पण 2 महिने झाले नाही येत असेल period तर मग मात्र डॉक्टरांचा सल्ला घेणं जास्त गरजेचं आहे.
आपल्याला PCODचा त्रास सुरू झाला आहे असं ह्या मुलीच्या हे लक्षात केव्हा यायला लागतं, म्हणजे अंदाजाने?
एक तर पहिल्यांदा 2 वर्षानंतर इरेग्युलरच पिरियड्स राहिले, पिंपल्स जास्त यायला लागलेले आहेत. नंतर दुसरी गोष्ट म्हणजे नको तिथे लव यायला लागले, म्हणजे की चेहऱ्यावर, मिशी म्हणजे नाकाच्या खाली असं ते जर लव येत असतील तर त्या वेळेला समजायचं की आपल्याला PCOD कदाचित असू शकतं.
चेहऱ्यावरती, नाकाखाली.
पण मग आपण सोनोग्राफी करतो, सोनोग्राफीमध्ये त्याचं निदान होऊ शकतं.
मग ट्रीटमेंटने वगैरे म्हणजे PCODचा त्रास कमी होतो की तो राहतो पण period पण regular येतात असं आहे?
हो. नाही, ट्रीटमेंटमुळे ना, आणि ट्रीटमेंटपेक्षाही महत्त्वाचं म्हणजे लाईफस्टाईल आहे. म्हणजे बेसिकली एक्सरसाइज आणि डाएट ह्याच्यावर खरं अवलंबून असतं. एक्सरसाइज म्हणजे कमीत कमी आठवड्यातून 5 दिवस, म्हणजे जवळजवळ 150 मिनटं का होईना व्यायाम केला पाहिजे. म्हणजे रोज अर्धा तास तरी व्यायाम केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये डाएटमध्ये जास्त कॅलरीजचे पदार्थ घ्यायचे नाही आहेत.
नाही
नाही घ्यायचे आहे. जास्त प्रोटीन्स घ्यायचे आहेत आणि फायबर जास्त घ्यायचं आहे. फायबर म्हणजे पालेभाज्या जास्त खा, तुम्ही मोड आलेली कडधान्य, फळं खायची आहे आणि वेगवेगळे नट्स म्हणजे तुमचे बदाम, काजू, बदाम वगैरे ते सगळं ते घ्यायचं आहे.
फळं.
ही जर लाईफस्टाईल केली आणि तेल कमी करायचं आहे, साखर बंद करायची. म्हणजे तेल आणि साखर हे त्याच्यामुळे वजन वाढणार आहे. वजन वाढलं की परत PCODचा त्रास सुरू होण्याची शक्यता जास्त असते.